शहराचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे माझे प्रमुख ध्येय असून शहराला एक दिवस आड पाणी देण्यासाठी आणि झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी केले. प्रभाग क्रमांक 10 मध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना 2024-25 अंतर्गत मंजूर झालेल्या 2 कोटी 10 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते संपन्न झाला. या योजनेअंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, गटर, पाणी पुरवठा लाईन दुरुस्ती तसेच स्वच्छता व मूलभूत सोयी सुविधा उभारणीची कामे हाती घेण्यात आली आहेत. याप्रसंगी आमदार आवाडे म्हणाले, पंचगंगा आणि कृष्णा नदीतून शहराला पाणी पुरवठा केला जात आहे. शहराला एक दिवस आड पाणी मिळावे यासाठी पाईपलाईन बदलण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. धामणी धरणातून 1 TMC पाणी मिळवण्याचे प्रयत्न सुरू असून हे काम लवकरच मार्गी लागेल. पाणी प्रश्नावर राजकारण न करता उपाययोजना करण्यावर आमचे लक्ष आहे. तसेच नेहरूनगर, रेणुकानगर, धारवट व नमसगेमाळ या झोपडपट्टी भागातील नागरिकांना मालकी हक्काची घरे देऊन इचलकरंजी शहर झोपडपट्टी मुक्त करण्याचा निर्धार केला आहे. ते पुढे म्हणाले, पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी कोट्यावधींचा प्रकल्प राबविला जात असून हातकणंगले आणि हुपरी परिसरासाठी 80 कोटींचा प्रदूषणमुक्ती प्रकल्प सुरू होत आहे. माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या डबल इंजिनच्या ताकदीमुळे विकासाच्या नव्या संकल्पना साकार होत आहेत. यावेळी माजी आमदार सुरेश हळवणकर म्हणाले, शहराला सर्वांगीण विकास घडविण्यासाठी भाजप एकसंघ आहे. आगामी महापालिका निवडणुकीत सर्व जागांवर विजय मिळवून शहराला स्वच्छ, पुरेसे पाणी आणि उत्तम सुविधा देऊ. कार्यक्रमात उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी प्रभागातील विकास कामांचा आढावा घेत सांगितले की नेहरू नगर झोपडपट्टीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह तसेच महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक हॉल उभारणीची मागणी करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद बेलेकर यांनी केले. यावेळी प्रमोद बेलेकर, माजी नगरसेवक मनोज साळुंके, सौ संगीता कांबळे यांनीही मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, विठ्ठल चोपडे, दिलीप मुत्था, जयवंत लायकर, श्रीरंग खवरे, धनाजी डोईफोडे, शामराव कुलकर्णी, आप्पा काजवे, शशिकांत मोहिते, अरुण निंबाळकर, राजू रजपुते, गणेश जाधव, अरुण कांबळे तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन प्रदीप कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या शेवटी दिलीप मुत्ता यांनी आभार मानले.
हे सगळे निवडून आलेल्या नगरसेवकांनी लक्षात ठेवायचं पाहिजे की भारतीय जनता पार्टी, जनतेचा पाठिंबा, तुम्ही केलेलं काम, आपण सगळ्यांनी केलेली मदत याचा सांघिक प्रयोग म्हणून तुम्हाला लोकप्रतिनिधी होण्याची संधी मिळणारी आहे. त्या लोकांची सेवा उत्तम करा, अशा ॲडव्हान्स शुभेच्छा येणाऱ्या महापालिकेच्या होणाऱ्या नगरसेवकांना दे. आणि रवी राजपूतांनी आमच्यावर आरोप केला की निवडून आणणारे आणि पाडणारे एका व्यासपीठावर आहेत. पाडणारे म्हटला नाही, कंसात म्हटला तो, पण याचा पैरा आम्ही रवी नक्की फेडू, एवढं या ठिकाणी अभिवचन देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामध्ये आम्ही बळकटीकरण करतोय. इथनं शिवतीर्थ ते उत्तम प्रकाश टॉकीजपर्यंत ती पाईपलाईन बदलल्यानंतर 22 MLD पाणी अतिरिक्त आपण पंचगंगेतनं त्या ठिकाणी बळकटी करून त्या ठिकाणी दुरुस्त होऊ शकतो, उचलू शकतो. त्याचबरोबर जे कृष्णेचं पाणी पाणी येणार होतं त्याचं टेंडर निघालेलं, पण तिथला कॉन्ट्रॅक्टर साहेब चुकीचा लागला, त्यानं काम अर्धवट सोडलं, नवीन त्याचा निविदा निघाली, काम वर्क ऑर्डर झाली आणि आता नजीकच्या काळामध्ये 2-3 महिन्यामध्ये तेही काम मार्गी लागल्यानंतर मला वाटत नाही इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लगेचच लगेचच लगेच आपल्याला त्या ठिकाणी 2052 पर्यंत नाही, लगेचच आपल्याला पाण्याची गरज त्या ठिकाणी लागेल. या महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभाग नंबर 10 मध्ये अतिशय सक्षम आणि तुमचे मनातले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे नेते आणि पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी दिले जाते आणि त्या उमेदवारांना तुम्ही ताकद द्या, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. माननीय रवी राजपूत साहेबांच्या माध्यमातून मी अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. अर्धवट राहिले. यांचा 10 वर्षाचा आमदारकीचा अनुभव आहे. माननीय आवाडे साहेब ज्यांचा साधारण 30-40 वर्षाचा अनुभव आहे. या दोन्ही अनुभव नेत्यांच्या त्यांचा अनुभव आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाचा मार्ग खुला होईल आणि त्यांची हक्काची घरं त्यांना त्या ठिकाणी मिळतील, गोरगरिबांना मिळतील, एवढंच मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.